नमस्कार सखीनो, श्री स्वामी समर्थ. मी Alka Babar, माझ्या Annapurna या चॅनलवर आपले स्वागत आहे. देव हा भावाचा भुकेला आहे हे आपण ऐकतो, म्हणून त्याच्या आवडीनिवडीसुद्धा अगदी साध्या आहेत. आपण दर शनिवारी हनुमान मंदिरात जातो आणि हनुमंताला रुई, तेल आणि शेंदूर या गोष्टी अर्पण करतो. परंतु या तिन्ही गोष्टी हनुमंताला आवडण्यामागचे कारण काय असेल ते आज आपण पाहणार आहोत. 1 नंबर तेल. दर शनिवारी हनुमंताच्या मस्तकावर तेल घालतात. त्यासंबंधी अशी एक कथा आहे की इंद्रजिताने सोडलेल्या संहारक शक्तीमुळे लक्ष्मण मूर्छित होऊन पडला होता. त्यावरच्या उपचारासाठी संजीवनी वनस्पती असलेल्या द्रोणागिरी पर्वत समूळ उपटून घेऊन हनुमान लंकेकडे आकाशमार्गे जात असता गैरसमजुतीने भरताने त्याला बाण मारून खाली पाडले. परंतु हनुमानाचे कार्य आणि कर्तृत्व कळताच भरताने त्याच्या जखमेवर तेल आणि शेंदूर लावला. त्यामुळे जखम तात्काळ बरी होऊन हनुमान लंकेत नियोजित वेळेपूर्वीच जाऊ लागला. यामुळेच पुढे हनुमंताला तेल घालण्याची प्रथा पडली. हनुमानाला रुईच्या पानाची माळ घालण्यामागेही एक आख्यायिका सांगितली जाते. ती थोडक्यात अशी. हनुमानाची माता अंजनी ही निस्सीम गणेशभक्त होती. आपल्या पुत्रावर आपल्या उपास्य दैवताची कृपादृष्टी व्हावी इतकेच नव्हे तर त्याला बळ बुद्धी लाभावी यासाठी अंजनी हनुमानाच्या गळ्यात मंदाराच्या किंवा रुईच्या पानाची माळ घालीत. आपल्या मातेची स्मृती म्हणून हनुमान पुढे रुईची माळ गळ्यात धारण करू लागला. म्हणूनच भाविक त्याला रुईच्या पानाची माळ घालतात. तसेच तो 11वा रुद्र असल्याने 11 पानाची माळ आणि 11 प्रदक्षिणा घालण्याची प्रथा पडली. शेंदूर. हनुमानाला शेंदूर लावण्यामागेही दोन कथा सांगितल्या जातात. भरताने तेल आणि शेंदूर माखून हनुमानाची जखम बरी केली. याशिवाय दुसरी प्रचलित कथा म्हणजे सीतामाईला भांगात शेंदूर लावताना हनुमंताने एकदा पाहिले आणि माई, हा टिळा आपण कपाळावर का लावताय असे हनुमानाने सीतामाईला विचारले. असे केल्याने तुझ्या स्वामींचे आयुष्य वाढेल असे सीतामाईने हनुमंताला सांगितले. तेव्हापासून आपल्या स्वामीचे म्हणजे प्रभू रामचंद्राचे आयुष्य वाढावे या उद्देशाने हनुमान आपल्या सर्वांगाला शेंदूर माखून घेऊ लागला. तसेच दुसरी कथा अशी आहे की अहिरावण व महिरावण नामक दोन मायावी राक्षसांनी राम लक्ष्मणांना कपट्याने पाताळ नगरीत नेले. ते राक्षस त्या दोघांना आपल्या देवीला बळी देणार होते. ऐनवेळी हनुमंताने रक्तवर्ण देवीचे रूप घेऊन राम लक्ष्मणाची सुटका केली. या प्रसंगाचे वर्णन समर्थ रामदास स्वामी मारुती स्तोत्रात करतात.
पाताळ देवता होत हंता भया सिंदूर लेपना याची स्मृती म्हणून हनुमानाला शेंदूर लावण्याची प्रथा पडली. माझा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करून, कमेंट करून, शेअर करून सांगा आणि सबस्क्राईब करा. न स्किप करता हा पूर्ण व्हिडिओ बघा. श्री स्वामी समर्थ.